वेदनारहित आणि आधुनिक उपचार पद्धतींसाठी nagpuraतील श्री स्वामी समर्थ हार्ट केअर हॉस्पिटलनं राज्यभरात नाव लौकिक मिळवलं आहे. नव्या युगाशी सुसंगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक यंत्रसामुग्री, अनुभवी डॉक्टर्स आणि रुग्णांच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर असलेल्या आरोग्य सेवकांची चमू हे या रुग्णालयाचं वैशिष्ट्य आहे. श्री स्वामी समर्थ हॉस्पिटलचा ध्यास केवळ आजार बरा करणे नाही, तर रुग्णाच्या आयुष्यात नवीन आशा आणि विश्वास निर्माण करणे हा असतो. रुग्ण रुग्णालयात दाखल होताच त्याच्या आजाराचं मूळ कारण शोधलं जातं. अत्याधुनिक तपासण्या आणि तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं कमी वेळेत अचूक निदान करून इथं योग्य उपचार सुरू करण्यात येतात. इथं विशेष म्हणजे सत्तर ते शंभर टक्के ब्लॉकेजचे उपचार कोणतीही शस्त्रक्रिया न करता यशस्वीरित्या केले जातात.
आजार वगैरे तर काही नव्हता, परंतु एक दिवस असा म्हणजे थोडासा चक्कर आल्यासारखा वाटला, तर एकोणीस तारखेला माझ्या मुलाने इथे आणलं आहे आणि दोन ब्लॅकेज आहेत म्हणाले. तर सरांनी सांगितली माहिती. मग आम्ही बावीस तारखेला इथे आलो या महिन्याच्या. तर मशीनवर संध्याकाळी उप उपचार होतात, परंतु माझ्या छातीत वगैरे असं काही दुखलं नाही.
एक मिस्टर विठ्ठल लाखे नावाचे पेशंट, ज्यांचं वय होतं वय आहे आता चौऱ्या पंच्याहत्तर आहे. आधी ते आमच्याकडे आले होते तेव्हा बहात्तर वर्षाचे होते. हळूहळू जशी जशी ट्रीटमेंट मी त्यांना ई ई सी पी पस्तीस सिटिंग्स सांगितले आणि वीस सलाईन सांगितले. जसं जसं आमचे ट्रीटमेंट होत गेली आणि आमची औषधांची उपाययोजना करत गेलो, सोबत त्यांच्या खानपान, रहनसहन आणि जे व्यवहार आहे त्याच्यावरती आम्ही मॉडिफिकेशन्स केले आणि त्यानंतर दिवसेंदिवस त्यांच्यामध्ये प्रगती होत गेली. आणि त्यानंतर ट्रीटमेंट झाल्यानंतर आम्ही चेकअप केलं आणि पाहिलं की आता त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास नाही आणि ते आपलं सगळं काम व्यवस्थित करू शकताय.